महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या अलिबाग शहराजवळ कार्ले खिंड येथे रुपाली नायक आणि प्रणाली राऊत यांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या कृष्णा डेअरी फार्म हा शाश्वत आणि आधुनिक दुग्ध व्यवसायाचा आदर्श ठरत आहे. तीन ऑक्टोबरला उद्घाटन झालेल्या या डेअरीमध्ये उच्च प्रतीचं फुल फॅट दूध, पनीर आणि तुपाचं उत्पादन केलं जातं. येथे मुर्रा जातीच्या म्हशींचं पालन केलं जातं, ज्यांचं दूध स्वादिष्ट, पौष्टिक आणि प्रथिनयुक्त असतं. आधुनिक यंत्रणा आणि स्वच्छतेच्या काटेकोर नियमांनुसार दररोज सुमारे अडीचशे लिटर दूध उत्पादन केलं जातं. डेअरीमध्ये शाश्वततेवर विशेष भर दिलाय. म्हशींच्या शेणापासून सेंद्रिय खत आणि जीवामृत तयार करून शेतीसाठी वापरलं जातं, ज्यामुळे मातीची सुपीकता आणि पिकांची गुणवत्ता वाढते. सांडपाण्यावर प्रक्रिया करून पाण्याची बचतही केली जाते. उच्च रक्तदाब असलेल्या मुर्रा म्हशींच्या वैज्ञानिक प्रजननावर लक्ष केंद्रित करून अधिक दूध, निरोगी पिल्लं आणि उत्कृष्ट वंश तयार करण्यावर भर दिलाय. पर्यावरणपूरक उपाय, सेंद्रिय शेती आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा संगम असलेला शाश्वत दुग्ध व्यवसायाचे आदर्श उदाहरण ठरत आहे.
ॲक्च्युली काय झालं की तुम्हाला माहिती आहे की आजकाल सिक्स्टी सेवन पर्सेंट दूध ॲडल्ट्रेटेड येतं. त्यामुळे आम्हाला असं वाटायला लागलं की आपण चांगलं दूध पित नाही आहोत, तर आपल्यापुरती एक म्है म्हैस घ्यावी. मग ती एक म्हैस घेतली, त्याच्यानंतर असं वाटलं की थोड्या आजूबाजूच्या ना आपल्या जवळच्या लोकांना पण चांगलं दूध मिळालं पाहिजे, म्हणून अजून दोन घेतल्या. मग असं वाढत वाढत सगळे आजूबाजूचे लोक म्हणायला लागले आम्हाला पण चांगलं दूध पाहिजे. असं करत ते तीनाच्या पाच झाल्या, पाचाच्या नऊ झाल्या आणि आता आपल्याकडे एकवीस म्हशी आहेत आणि चौदा पारड्या आहेत. आवड निर्माण झाली म्हणजे सुरुवात आम्ही केली एप्रिलपासनं. ॲक्च्युली डेअरीची सुरुवात मेपासनं झाली आणि तेव्हापासनं आवड बघताय पूर्ण वेळ आम्ही इथेच असतो, मी आणि माझी मुलगी प्रणाली. खूप आम्ही असं विचार करून अक्षी मराठी नावं म्हणायला हरकत नाही किंवा संस्कृत नावं, देवींची नावं अशी ठेवली आहेत. देवी, सविता, जमुना, गंगा, कपिला, रेवती आहे आमची, कपिला आहे, कावेरी आहे, सगळ्या आपल्या नद्या ज्या असतात त्यांची नावं आहेत. एक लाडाचं नाव मोनू पण आहे, त्याच्यात पण आमची एक नाव आहे. मग सीता आहे आमची एक. असे सगळे एकवीस म्हशी आहेत वेगवेगळ्या आणि आम्ही त्यांना, आणि मुख्य म्हणजे फक्त म्हशी नाही, आम्ही त्यांच्या बाळांनाही नावं ठेवली आहेत. म्हणजे आता सीताच्या बाळाला आम्ही सिया नाव ठेवलं आहे, रेवतीच्या पारडीला आम्ही रेवा नाव ठेवलं आहे. अशी सगळ्यांना आम्ही छान नावं ठेवली आहेत. एक सुरभी पण आहे, जिच्या बाळाला एक सुब्बू, म्हणजे तिला मुलगा असल्यामुळे सुब्बू नाव ठेवलं आहे. सध्या आमच्याकडे एक साधारण अडीचशे लिटर दूध यायला लागलंय, पण आमचा हाच प्रयत्न आहे की आम्ही चांगल्या दर्जाच्या चांगल्या लिटरच्या म्है म्हशी अजून आणू, म्हणजे ते हळूहळू वाढून आजूबाजूला सगळीकडे सगळ्यात शुद्ध आणि प्युअर दूध मिळालं पाहिजे.
नॉर्मली शेतकरी काय करतो की आपण अ, म्हशीचं किंवा गाईचं शेण येतं, ते उन्हात सुकवलं जातं. त्याच्या थाप्या बनवून उन्हात सुकवल्या जातात आणि त्या एक वीस एक वीस पंचवीस दिवसानंतर त्या नीट सुकल्या की मग ते शेणखत म्हणून वापरलं जातं. पण आम्ही एक dung dewatering watering processing unit आणलं आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण अ, जे शेण असतं ते त्या पीटमध्ये जातं, त्याची स्लरी बनवतो, त्याचं आम्ही ॲजिटेट करतो त्याला आणि ते स्लरी एका त्या त्या मशीनमधनं, डी वॉटरिंग मशीनमधनं काढून ती स्लरी, अगदी सुकं शेण आम्ही गोणीत भरतो आणि ते सुकं शेण आम्ही इथल्या सगळ्या नर्सरी आणि शेतकऱ्यांना देतो. तर हाच एक मेन हेतू आहे की तुम्हाला ऑर्गॅनिक खत आणि प्लस त्याचं पाणी, ज्याला आम्ही जीवामृत म्हणतो, ते जीवामृत तुम्हाला लिक्विड गोल्ड म्हणायला हरकत नाही, ते आम्ही इथल्या सगळ्या नर्सरी आणि सगळ्या शेतकऱ्यांना देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.